खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांची ओळख आहे आणि खोपोलीच्या राजकारणामधले द्रोणाचार्य म्हणून आम्ही ज्यांचा नेहमी उल्लेख करतो असे दत्ताजीराव मसूरकर यांचा आज नऊ ऑगस्ट रोजी वाढदिवस. आज दत्ताजीराव मसूरकर यांनी त्र्याहत्तरावं वर्ष पूर्ण करून चौऱ्याहत्तराव्या वर्षामध्ये आज ते पदार्पण करत आहेत. आज नऊ ऑगस्ट रोजी त्यांच्या चाहत्या वर्गांनी मोठ्या संख्येने गर्दी करून त्यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनेक मोठे नेते, अनेक मान्यवर, अनेक व्यापारी वर्गातले प्रतिष्ठित व्यापारी तसेच सर्वसामान्य व्यक्ती, कार्यकर्ते व त्यांचा मोठा चाहता वर्ग हे मोठ्या संख्येने आज खूप त्यांच्या निवासस्थानी उपस्थित राहून त्यांना दत्ताजीराव मसूरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खोपोली शहरामधील कुठचीही समस्या असो, मग ती पाण्याच्या संदर्भात उद्भवणारी समस्या असो अथवा सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा याच्या संबंधितली समस्या असो, त्या अन्य कुठचीही समस्या असो, अशा वेळेला सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन त्या समस्येवरती तोडगा काढणार, त्या समस्येवरती मार्ग काढण्याचं काम हे नेहमी दत्ताजीराव मसूरकर करत आलेले आहेत. कुठचाही सामाजिक कार्यक्रम असो, कुठचाही उपक्रम असो, दत्ताजीराव मसूरकर यांची हजेरी तिथेच असतेच असते आणि म्हणूनच दत्ताजीराव मसूरकर हे खोपोलीकरांच्या सर्वच पक्षातील सर्व नेत्यांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. आज दत्ताजीराव मसूरकर हे चौऱ्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. रायगड टुडेच्या न्यूज चॅनलच्या संपूर्ण टीमतर्फे तसेच सर्व खोपोलीकरांतर्फे दत्ताजीराव मसूरकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण सर्वांनी आज दत्ताजीराव मसूरकर यांना त्यांच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षामध्ये जे पदार्पण करत आहेत यशस्वीपणानं, त्या संदर्भात आपण ज्या त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या संदर्भात आज दत्ताजीराव मसूरकर यांनी Raigad टुडे न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आभार मानलेले आहेत.
नमस्कार. माझा त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन चौऱ्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करण्याचा जो वाढदिवस आहे हा नऊ ऑगस्टला येतो, आपणा सर्वांना माहितीच आहे. काल संध्याकाळपासून ते अगदी आज रात्री उशिरापर्यंत अनेक आमच्या चाहत्यांनी, हितचिंतकांनी मला प्रत्यक्ष भेटून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. काही सोशल मीडियाद्वारे पण मला शुभेच्छा मिळाल्या आणि काही प्रत्यक्ष मोबाईलवरती बोलूनसुद्धा शुभेच्छा मिळाल्या. मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे, ऋणी आहे. काहींनी विविध उपक्रम राबवले, त्यांचाही मी ऋणी आहे आणि असंच प्रेम माझ्यावरती ठेवावं हे माझी अगदी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.